सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 4 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मनीषा तिच्या कानाखाली दिल्या म्हणून माहेरी रुसून निघून गेली. आता तिला तर निमित्तच हवं होतं माहेरी पळायचं. आता तिच्या नंदेची डिलिव्हरी झाली, सीझर झालं, तिला मुलगा झाला आणि त्यात भरपूर खर्च झाला. अजयने आधीच पैशांची तजवीज केली होती म्हणून बरं. आता त्याला कोणाच्या हातापाया पडायची गरज पडली नाही. नाहीतर त्याचा बाप तर कर्ज काढायला तयारच होता. पण आता गावातला एक माणूस शिल्लक नव्हता कर्ज काढायचा. प्रत्येकाकडून कर्ज घेतलं होतं. अगदी सासरवाशीन बायका पैसे चोरून ठेवायच्या नवऱ्यापासून, ते सुद्धा अजयच्या बापानं कर्ज म्हणून घेतले होते. काय म्हणायचं या माणसाला. त्याला संसार करण्याची कसलीच रीत माहीत नव्हती. नुसतं कर्ज काढायचा आणि परत द्यायच्या नावाने बोंब. लोक मागायला यायची आणि हा तोंड लपवून पळायचा. खूप वाईट तोंड करून बसायचा. बरं, मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज काढलं आहे असंही काही नव्हतं. तर झालं असं होतं की जेव्हा अजयचे वडील आणि सगळे चुलते एकत्र होते आणि अजयचे वडील कारभारी होते, तेव्हा त्यांनी भावांच्या जीवावर हे कर्ज घेतलं होतं. कॉमनमध्ये जमिनी घेतला, गाड्या घेतल्या, भावांच्या मुलांची मुलींची लग्न केली. अगदी खूप मोठ्या मोठ्या घरी मुली दिल्या त्यांच्या, खूप हुंडा देऊन. कर्ज काढायला कारभारी म्हणून अजयचे वडील असायचे आणि त्या कर्जावर ऐश मात्र सगळ्यांनी केली. आणि जेव्हा भरपूर कर्ज झालं तेव्हा सगळ्या भावांनी अचानक वाटण्या मागितल्या. कॉमन घेतलेली जमीन, गाड्या, सगळं साहित्य वाटून घेतलं. पण थोरला आहे म्हणून अख्खं कर्ज अजयच्या वडिलांच्या माथी मारलं. त्यांचा स्वभाव भोळा होता आणि वेगळं राहताना भावांच्या बायका म्हणाल्या, आम्हाला काय माहीत तुम्ही कशासाठी कर्ज घेतलं होतं. तुम्ही पैसे घेऊन सासरवाडीला दिले असतील, पैसा दाबून ठेवला असेल, बायकोला दागदागिने केले असतील असं म्हणाले. मग हे कर्ज तुम्हीच घेतलं, तुम्हीच फेडा. कारण कर्ज घ्यायला अजयचे वडील पुढे असायचे आणि आता कर्ज मागणारे सुद्धा त्यांनाच मागणार होते. आणि असंच कर्ज वाढत गेलं. अजयच्या वडिलांचा स्वभाव फार प्रामाणिक होता. खूप सत्य बोलायचे ते. एक वेळ उपाशी राहतील पण कोणाच्याही शेतातल्या वस्तूला हात लावणार नाहीत. मग भावांना फसवलं तर त्यांना कसं जमणार होतं. सगळ्यांच्या मुली चांगल्या घरात दिल्या, पण यांच्या मुलीला मात्र लग्न करताना गरिबाला द्यावी लागली. ते सुद्धा जावयाचं आधीच लग्न झालं होतं तरीसुद्धा. पण ती मुलगी मेली होती. म्हणजे कविताला सवत होती पण ती हयात नव्हती.
एकत्र असताना मुलांचं शिक्षण करताना सुद्धा अजयच्या चुलत्यांनी खूप त्रास दिला. अक्षरशः अजय आणि विजयची पुस्तकं सुद्धा फाडून टाकायचे ते. अजयची आई खूप रडायची. तिला मुलांना मोकळ्या हातानं काही खाऊ घालायची सुद्धा चोरी असायची. सतत ऊस तोडणी आणि काम असायचं त्यांच्या मागे. आणि अजय, विजय आणि कविता चुलत्यांपाशी असायचे. पण ते अजय विजयला शाळेत जाऊ देत नव्हते. अजयला म्हणायचे, शिकून खूप मोठा साहेब होणार आहेस, बास कर शाळा आणि बैलांकडे जा. आणि विजयला म्हणायचे, तू शिकून मास्तर होणार आहेस का, तुझी पण शाळा बास कर आणि शेळ्यांकडे जा. पण मुलं अभ्यासात हुशार होती म्हणून त्यांच्या आईनं त्यांना शिक्षणासाठी मामाच्या गावी म्हणजेच स्वतःच्या आईकडे ठेवलं आणि तिथेच त्यांचं 10वीपर्यंत तरी शिक्षण झालं. मामांनी केलेल्या या उपकाराची जाण अजय विजयला होती म्हणून त्यांनी सुरेशला सांभाळायला आणलं होतं. आणि आत्ता ही मनीषा नावाची चेटकीण कसलाच उपकार लक्षात ठेवत नव्हती. उच्च शिक्षित हुशार अजयला ही असली शेंदाड 10 वेळा 10वीत नापास झालेली बायको मिळाली आणि तीच खूप नखऱ्यात पडायला लागली. पण आता अशी परिस्थिती होती की अजय विजयला शिकून न देणाऱ्या चुलत्याचा एकही मुलगा किंवा मुलगी शिकली नाही. अजय विजय मात्र खूप शिकलेले होते आणि शेवटी आईवडिलांच्या कष्टाचं चीज होणारच होतं कधीतरी. आणि त्यांची प्रगती भाऊभावकीला बघवत नव्हती. आणि त्यात असली सून मिळाली म्हणून सगळे हसत होते. आणि म्हणून अजयच्या आईवडिलांना सुनचा नालायकपणा शांतपणे सहन करावे लागत होते, भावकीत तमाशा नको म्हणून. पण ही बया जास्तच करायची. या बयाला नवऱ्याच्या कष्टाची, सासू सासऱ्याच्या कष्टाची कसलीच किंमत नव्हती किंवा कदरही नव्हती. कारण हिनं कधी लहानपणापासून कष्ट बघितलं नव्हतं. उलट ती हसायची यांच्या कष्टाला, मेहनतीला. सासू सासऱ्यांचे भेगाळलेले पाय आणि हात बघून किळस करायची. पण तिला वाईट वाटत नव्हतं. मग जेव्हा अजयचे वडील आणि सगळे चुलते वेगळे राहिले तेव्हा अजय विजय कॉलेजला जात होते. अजयचे वडील आणि आई ऊस तोडणीला जातच होते. पण कविता मात्र दोन्ही भावांना स्वयंपाक करून घालत होती. त्यामुळे तिचं शिक्षण तुटलं आणि थोडीशी शेतीसुद्धा होती ते तिघे करत होते. आणि म्हणूनच या तीनही बहीण भावंडांनी खूप कष्ट उपसलं होतं आणि एकमेकांवर आई बाबा जवळ नसताना ते खूप प्रेम करत होते. घासातला घास वाटून खात होते. आणि अशा अवस्थेत जर मनीषा नावाची तुळशीत भांग असलेली जर बाई घरात येऊन त्या बहीण भावंडांमध्ये फूट पाडत असेल तर अजयसारख्या हळव्या मनाच्या मुलाला कसं वाटेल?
उलट त्याला तर सगळ्यांना बांधून ठेवणारी बायको हवी होती. घरात थोरली सून, थोरली वहिनी ही तर आईसारखी असते ना. तिनं तर किती प्रेम करायला हवं होतं लहान दिरावर आणि नंदवर. पण ही कसलेच मायेचा उमाळा नसणारी बाई होती. अजय राम होता पण ही सीता नव्हती. ही तर शूर्पणखा होती. पण काय करणार, त्याचं दुर्दैव आलं म्हणून आडवं आणि त्याला असली बायको मिळाली. आता अजय अजून नोकरीला नव्हता तरीही हिची इतकी मिजास होती. पण जेव्हा तो नोकरीला लागणार होता आणि साहेब होणार होता आणि ही साहेबीन म्हणून रुबाब करणार होती. त्याचा पैसा तिला दिसणार होता. मग तर ती काय काय करेल हे आपल्याला पुढे बघायला मिळेलच. आणि आता त्याच्या अनुभवावरून विजय शहाणा झाला होता आणि त्यानं तर बायको कशी हवी याचा बायोडाटाच तयार केला होता. आणि अशी मिळाली तरच लग्न करायचं आणि जरी कसलीही मिळाली तरी तिला आपल्या साच्यामध्ये घालूनच ठोकून ठोकून तयार करायची असं त्यानं ठरवलं होतं. जी चूक अजयनं केली, मुलगी निवडताना वडिलांनी केली, ती चूक तो करणार नव्हता. म्हणून त्यानं त्याला मुलगी पाहण्याचे अधिकार आई वडिलांना दिलेच नाहीत. तो आणि अजय मिळूनच मुलगी पाहणार होते. आणि आता बहिणीचं सीझर झालं आणि नक्कीच त्याला पैसे कोणी दिले नसते. अजय मात्र थोरला असल्यामुळे वडीलकीच्या नात्याने बहिणीचं बाळंतपणाची काळजी सुद्धा करत होता. खूपच लवकर जबाबदारी आली होती त्याच्यावर. आणि मनीषा मात्र माहेरी शेंडेफळ असल्यामुळे तिला कशाची तमा नव्हती. ती कोणतीही जबाबदारी तिला नको वाटायची. एकुलता एक मुलगा बघून लग्न का करून दिलं नाही गं मम्मी असं म्हणाली. नवऱ्याला तरी त्याच्या बहिणीशिवाय काही सुचतच नाही. आता हिला हिचे भाऊ प्रिय होते पण नवऱ्याची बहीण भाऊ नको वाटायचे. भाऊबीजेला, रक्षाबंधनला ही हिच्या माहेरी पळायची पण नणंद आली की हिच्या अंगावर काटा यायचा. ती तिच्या भावांना सांगायची, मम्मीची काळजी घ्या, मम्मीला जपा. आणि ही मात्र इकडं नवऱ्याला त्याच्या आईची काळजी घेऊ देत नव्हती. तिची मम्मीसुद्धा दोन्ही मुलं शेवटपर्यंत एकत्र कशी राहतील असंच बघायची. पण इकडे मात्र लेकीच्या सासरी भाऊ भाऊ कसे वेगळे राहतील, अजय विजय कसे वेगळे राहतील एवढंच बघायची. आणि मनीषाला शिकवायची अजयला घरापासून तोडायला. असा उलटा न्याय होता त्या दोघी मायालेकींचा. मग कविताची डिलिव्हरी झाली आणि मनीषा म्हणाली, आता मी तिकडे जाणारच नाही, कारण भरपूर काम असेल आता नंदेचं आणि तिचं कुणी करत बसायचं. आणि ते कार्टं तरी कसलं झालंय कुणास ठाऊक. तिचा नवरा इथे नसतो, मग कशी गरोदर राहिली कुणास ठाऊक मम्मी, तिच्यामुळे पहिल्यांदा मला त्यानं मारलं असं मनीषा आता अजयला सुद्धा आरंतुरं बोलायला लागली. मग ती किंवा तिची मम्मी नंदेचं बाळ बघायला आली नाही.
जवळजवळ महिना सव्वा महिना झाला ती माहेरी होती. अजयचे आईवडील म्हणाले, जा आणि तिला घेऊन ये. कारण नाही म्हटलं तरी बायकोशिवाय अजयला पाहून त्यांना वाईट वाटत होतं. अजय म्हणाला, ती तिच्या मनानं गेली ना तर जाऊ द्या. मला गरज नाही तिची. बास झाली तिची नाटकं. पण सासूसासऱ्यांना वाईट वाटायचं. भाऊभावकीत तमाशा व्हायचा, लोक हसायचे. श्रीमंताघरची मूल सून म्हणून आणली, 1 लाख रुपये हुंडा घेतला म्हणून किती अक्कड मारत होता, आता कसं होतंय असं म्हणायचे. मग तिचा सासराच गेला तिला आणायला. आणि विजय त्यांना शिव्या घालायला लागला. तुम्ही तिची चांगली जिरू द्या, तिला आणू नका असं म्हणत होता. मग सासरा आणायला गेला आणि तर ती म्हणाली, मला वेगळं राहायचं आहे, मी एकत्र राहणार नाही. तुम्ही सगळे बसून खाता, तुम्हाला संसार करण्याची अक्कल नाही आणि माझा नवरा एकटा काम करतो आणि वेगळं राहिल्याशिवाय मी येणार नाही. तुमच्या मुलीचं बाळंतपण माझ्या नवऱ्यानं का करायचं? तुमच्या धाकट्या मुलांचं लग्न आणि सर्व्हिसचं टेन्शन माझ्या नवऱ्यानं का घ्यायचं? आणि हे सगळं ऐकून सासरा गुपचूप तोंडावर मारल्यासारखा परत आला. मनीषा त्याला चहा प्यासुद्धा म्हणाली नाही किंवा लांबचं गाव आहे मामा, तुम्हाला जायला रात्र होईल, आता ST मिळणार नाही, तुम्ही राहा, उद्या जा असं ती किंवा तिच्या घरचे म्हणाले नाहीत. अजयला मला घ्यायला पाठवा, माझ्या सगळ्या अटी मान्य करून आणि नंदला तिच्या माहेरी घालवून द्या, ती असं म्हणाली. आणि अजयही यावेळी मात्र तिकडे गेला नाही. त्याच्या बहिणीला ती अशी म्हणाली म्हणून अजयला फार राग आला होता. एकवेळ तिने काहीही काम नसतं केलं तरी चाललं असतं आणि ती करत नव्हतीच. त्यानं तिचे सगळे अपराध पोटात घातले होते, पण ही असली भाषा त्याला खपली नाही. तरी अजयनं ही गोष्ट विजयला सांगितली नाही. नाहीतर विजयनं तिचं काय केलं असतं राम जाणे. विजयच्या रागाला अजयसुद्धा घाबरला होता आणि म्हणून मनीषाची ही गोष्ट त्यानं विजयला सांगितली नाही. नाहीतर अजय विजय दोघेही भाऊ एकमेकांशी सगळं शेअर करायचे. मग तोंड पाडून परत आलेला बाप बघून विजय म्हणाला, जिरली का आता तुमची? घ्या 1 लाख रुपये हुंडा आणि सजवा तिला डोक्यावर. काय मुली बघताय, अक्कल नाही काडीची. ना संसार करायची अक्कल आहे ना सुना निवडण्याची. आणि आता तिला आणायचीच नाही, चांगली जिरू द्या तिची. आणि बाप म्हणाला, आता बघूच तू तुझ्यासाठी कसली मुलगी निवडतो. आम्ही मध्ये पडत नाही. आणि विजय म्हणाला, बघाच.
मी कशी सून आणतो तुम्हाला. अगदी सर्वगुणसंपन्न मुलगी शोधतो की नाही बघाच. आणि वहिनीनं डिलिव्हरी झाल्यानंतर नंदची साधी चौकशी तरी केली का तुमच्याकडे, सांगा मला. आणि वडील गप्प बसले. आणि आता काही दिवसांनी अजयला नोकरीचा कॉल आला. परमनंट नोकरी, सरकारी जॉब आणि अजय साहेब झाला. आणि आई वडिलांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. सगळेच चुलते म्हणायचे आधी, तू कुठे शिकून साहेब होणार आहेस, बैलांकडं जा, दारी पकड. आणि हे शब्द आईला आठवायला लागले आणि त्याच्या सगळ्या चुलत्यांची आणि चुलतीची तोंडं पडली. आणि अजय आता गावापासून जवळच आला आणि सगळ्यांना आनंद झाला. सगळेजण त्याला साहेब म्हणायला लागले. आणि मनीषाला हे कळलं. आता मम्मी पप्पाला घेऊन आली. अजयच्या कष्टामुळं, हुशारीमुळं, त्याच्या आईवडिलांच्या मेहनतीने, त्यांच्या पुण्याईनं त्याला नोकरी लागली हे राहिलं बाजूला. आणि हिनं डंका पिटायला सुरुवात केली. माझ्या मम्मी पप्पांनी 50,000 रुपये भरायला दिले म्हणून माझ्या नवऱ्याला नोकरी लागली. आणि ती सासरी आली आणि कुणालाही आनंद झाला नाही. तिचे मम्मी पप्पा अजयला म्हणाले, अजय, तुम्ही मनीषाला नोकरीच्या ठिकाणी घेऊन जा, ती इथे राहणार नाही. तरीही अजय म्हणाला, 3-4 महिने जातील मला सेटल व्हायला, तोपर्यंत तिला इथं राहायचं असेल तर बघा, मग मी नेतोच तिला. मग आता मनीषाचा हे ऐकून जीव भांड्यात पडला आणि ती तयार झाली इथे राहायला. मग एके दिवशी तिला सवाष्णीला बोलावलं शेजारी, पण ती गेली नाही. सगळ्या खेडवळ बायका कशाही बोलतात, हसतात आणि खूप सगळं कुंकू लावतात, मला नाही जायचं असं म्हणाली. तरीही सासू म्हणाली, अगं जा, सगळ्यांची ओळख करून घे. पण तिला काडीचा इंटरेस्ट नव्हता चुलत जावा चुलत सासवा यांच्याशी ओळख करून घेण्यात. ती सगळ्याला ती बाई असं अरेतुरे बोलायची. तिच्यापेक्षा जास्त वय आहे वगैरे असं काही बघत नव्हती. आणि आता तर नवऱ्याला जॉब लागला होता, त्यामुळे तीही श्रीमंत होणार होती. मग या खेडवळ बायकांशी काय ओळख करून घ्यायची आहे असं तिला वाटलं. आणि कितीही ओळखीचा माणूस समोर आला तरी समोरचा तिला ओळख द्यायचा, ओळखलं का असं हसून विचारायचे. पण ही मात्र म्हणायची, हा कोण माणूस आहे आणि ही कोण बाई आहे, मी नाही ओळखत. आणि ओळख नसताना असे कसे समोर येतात दात विचकत बोलायला असं म्हणायची. आता तिची मेमरी शॉर्ट होती की मस्तीमुळं असं करायची काय माहीत. अजयचा मामा, मावश्या, मावशांच्या मुली, मुलं मनीषाला खूप प्रेम द्यायला बघायचे आणि त्याचा खूप मोठा गोतावळा होता. अजय विजय सगळ्यांचे लाडके होते. पण ही मात्र इतकी सगळी माणसं बघितली की घरात जाऊन झोपायची. त्यांना चहा पाणीसुद्धा विचारत नव्हती. जत्रेला जर ही माणसं आली की तिच्या तोंडावर 12 वाजायच्या. कोणाचं काहीच करत नव्हती. तांब्याभर पाणीसुद्धा उचलून देत नव्हती. पण उगीचच तिला दडपण यायचं, कारण तिच्या माहेरी तर कोणीच नव्हतं ना. मेल्यावर उचलून न्यायलासुद्धा माणसं येतील की नाही कुणास ठाऊक अशी त्यांची तरा होती. आणि त्यातच तिला दिवससुद्धा गेले. आणि तिचे डोहाळे पुरवण्यासाठी ती सासूला खूप त्रास द्यायला लागली. मला हे खायला नको, तेच खायला हवं, असं म्हणायची. आणि आता नंदचं बाळ आणि तिला सोडून सासूला हिच्याच हाताखाली करावं लागायचं. आणि नाही केलं की कांगावा करायची की माझा नवरा सगळं आणून देतो आणि तुम्ही त्याचं पोरगं माझ्या पोटात आहे तरी मला बघत नाही का? माझं बाळ मरावं असं तुम्हाला वाटतं ना? लक्षात ठेवा, माझ्यामुळे नोकरी लागली तुमच्या मुलाला आणि तुम्ही मला पाहत नाही का? मग मी इथं का राहू? मला वेगळं राहायचं आहे, असं म्हणायची. मग अजय येताना खूप पैसे आणायचा, कारण 2 नंबरचा पैसा त्याला खूप मिळायला लागला आणि खूप खाऊसुद्धा आणायचा. बहिणीसाठी, भावासाठी, आईवडिलांसाठी कपडे सगळं घेऊन यायचा. तिच्यासाठी सुद्धा आणायचा, पण तिला त्यात समाधान नव्हतं. तिला वाटायचं त्यानं फक्त माझ्यासाठी आणावं, इतर घरच्यांसाठी नको. आणि खाऊ आणला तर तिच्या हातात ठेवावा आणि तिने एकटीने खावा. ती नवऱ्यासाठी स्पेशल असावी असं तिला वाटायचं. अजय मात्र खूप पैसा आणायचा आणि आईच्या हातात द्यायचा आणि मनीषाला वाटायचं त्याने माझ्या हातात सगळं द्यावं. पैसे बघून तिचे डोळे फिरायला लागले. आपण इथे राहिलो तर असाच अजय सगळा पैसा उधळून टाकेल, म्हणून ती आता त्याच्या मागेच लागली. चला ना, आपण तुमच्या नोकरीच्या ठिकाणी राहू, सगळे पैसे माझ्याकडे देत जा, मी मम्मीकडे देईल आणि मम्मी आपले पैसे साठवून ठेवेल, असं म्हणायची. आपण तिकडेच बंगला बांधू आणि आता वेगळं राहूया असं त्याला शिकवायची. पण अजय तिचं काहीच ऐकत नव्हता. आता इतकं सगळं चांगलं झालं होतं. तिची नणंद, तिचं बाळ होतं, पण ती एका अक्षरानं त्या बाळाला घेत नव्हती. तीही आई होणार होती, पण पोटात बाळ असूनही तिचे विचार घाणेरडेच होते. बाळावर चांगले संस्कार व्हावेत म्हणून ती एकही चांगला विचार करत नव्हती. नणंद वेगळी दिसते, तिचा नवरा वेगळा दिसतो आणि हे मूल तिसऱ्याच कोणासारखं तरी दिसतं असं म्हणायची. मग अजयने तिला इथून घेऊन जावं म्हणून तिने नवीन कहाणी रचायला सुरुवात केली. मला इथे खूप गरम होतं, गुदमरतं, सतत भूतं स्वप्नात येतात, ओढा नाले ध्यानात येतात, अशी ती नाटकं करायला लागली. आणि एकदा तर भर दुपारची खूप मोठ्यानं बोंबलायला लागली आणि म्हणाली, मी झोपले होते आणि कोणीतरी माझ्याकडे चोरून चोरून पाहत होतं दरवाजाच्या फटीतून. आणि एकदा तर म्हणाली, मी अंघोळ करत होती आणि भाऊजी मला बघत होते. आणि हे ऐकून अजयनं पुन्हा तिच्या थोबाडीत लावली. ती गरोदर आहे याचाही विचार त्यानं केला नाही आणि तिला म्हणाला, नीच बाई आहेस तू, अतिशय घाणेरड्या विचारांची. मला तुझं थोबाडही बघायचं नाही, असं म्हणाला. आणि अजय रडत रडत डबा न घेताच आणि यातलं एक अक्षरही कोणाला न सांगता नोकरीला निघून गेला. आता तो दर आठवड्याला येत होता, पण तो ज्या दिवशी जाणार आहे त्या दिवशी त्याला लवकर उठून डबा करून द्यावा, चहा पाणी द्यावं, आपला नवरा 8 दिवसांनी येणार आहे असंही तिला वाटत नव्हतं. ती आरामात उठायची, पण त्याची आई मात्र धडपडत उठायची आणि त्याच्यासाठी डबा बनवून द्यायची. पण आज मात्र अजय कोणालाही चेहरा न दाखवता विजयला म्हणाला, विजय सायकल घे आणि मला स्टँडला सोड.
आणि विजय त्याला सायकलवर सोडायला गेला आणि म्हणाला, भाऊ आज तुम्ही डबा न घेताच निघाला आणि इतकं टेन्शनमध्ये का आहात? पुन्हा वहिनी काही म्हणाली की काय? अजय खूप रडला आणि विजयला सगळं खरं सांगून टाकलं आणि म्हणाला, ती नालायक बाई आता तुला पण काही बाई म्हणायला लागली. आणि हे ऐकून विजय थक्क झाला आणि म्हणाला, भाऊ तुम्ही तिला घेऊन जावा, आता तिचं लक्षण काही ठीक दिसत नाही. अजय म्हणाला, तुझं खरं आहे, ती खूपच नीच पातळीची बाई आहे, कोणत्याही थराला जाते स्वतःचं म्हणणं खरं करण्यासाठी. पण तिला घेऊन गेलो तर ते वेगळं राहिल्यासारखं दिसत नाही का विजय? ही नीच बाई स्वतःला अप्सरा समजते की काय कुणास ठाऊक. आणि विजय म्हणाला, भाऊ ती अप्सरा नाही, पण नक्कीच माझी बायको तिच्या नाकावर टिचून अप्सरेसारखीच आणणार आणि तुम्ही वेगळे राहताय असं नाही वाटणार, पण तुम्ही सुखाने राहा, आमच्यासाठी तुम्ही तुमचा संसार मोडू नका. आता बाळ होणार आहे त्यामुळे तिला घेऊन जा. आता हे दोघे भाऊ पुढे गेले तर मनीषानं पाठीमागं कुंकू पुसलं, बांगड्या फोडल्या, जोडवी काढली, मंगळसूत्र काढलं आणि म्हणाली, मेला माझा नवरा, त्यानं मी गरोदर असताना माझ्यावर हात उचलला. आणि अजयची आई फार घाबरली आणि तिच्या हातापाया पडली आणि म्हणाली, बाई तू हे सगळं घाल, असं अभद्र बोलू नकोस, आता कुठे चांगले दिवस आले आहेत आम्हाला, आणि तू अशी अपशकुन्यासारखी वागू नकोस. कारण आता आईला इतरांच्या कथा ऐकलेल्या ते आठवायचं. खूप कष्ट केलं आई वडिलांनी, मुलांना पोटाला चिमटा घेऊन शिकवलं, मुलगा हातातोंडाला आला, जॉबला लागला आणि कुणीतरी खूनच केला किंवा ॲक्सिडेंटमध्ये मेला असं त्या हळव्या आईला आठवायला लागलं. आणि आपल्याही अजयच्या बाबतीत असं होईल की काय असं वाटून त्या मातेचं काळीज थरथर कापलं. आणि मनीषा तिला इमोशनल टॉर्चर करत म्हणाली, जर मी हे सगळं परत घालावं असं वाटत असेल तर मला इथून घेऊन जायला सांगा तुमच्या मुलाला, मी इथं राहणार नाही. आणि तिची सासू म्हणाली, हो मी तुला इथून अजयला घेऊन जायला सांगते. आणि तेव्हा मनीषानं पुन्हा सौभाग्याचे अलंकार अंगावर चढवले आणि म्हणाली, तुम्हाला तुमच्या मुलाची शपथ आहे, आता तुम्ही तुमचा शब्द फिरवायचा नाही. आणि तिची आई 3 दिवस जेवली नाही, ती आजारीच पडली माझ्या अजयला काही होईल की काय या विचाराने. आणि ही मात्र चेटकीण सुखावली होती, इथून कायमची जाणार नवऱ्यासोबत राहायला आणि यांच्यापासून, या गावंढळ लोकांपासून सुटका होईल या विचाराने.